ओडिसा येथून रायपूर मार्गे रेल्वेने गांजाची खेप घेऊन गोंदिया रामनगर परिसरात येणार आहेत. या माहितीच्या आधारे रेलटोली मालधक्का हनुमान मंदिर समोरील गोंदिया ते बालाघाट जाणाऱ्या रोडवर सापळा रचून कारवाई करण्यात आली असता अवैधरित्या गांजाची खेप घेऊन येणाऱ्यास एका विधिसंघर्ष बालकासह दोघांना ताब्यात घेत दोन्ही बॅगची पाहणी केली असता निळ्या व ग्रे रंगाच्या स्कूल बॅगमध्ये सेलोटेपने गुंडाळलेले आठ नग बंडल मिळून आलेत. एकूण वजनी आठ किलो तीनशे पस्तीस ग्रॅम उग्रवास येत असलेला गांजा दोन बॅग असा एकूण एक लक्ष सदुसष्ट हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपीस विधिसंघर्ष बालक व जप्त मुद्देमाल रामनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय. पुढील कायदेशीर कारवाई रामनगर पोलीस करत आहे. सदरची कारवाई वरिष्ठांच्या निर्देश सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश लबडे, रामनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रवीण बोरकुटे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज राजूरकर, पोलीस उपनिरीक्षक शरद सैदाने, पोलीस हवालदार राजू मिश्रा, महेश मेहेर, नेवालाल भेलावे, भुवनलाल देशमुख, सुजित हलमारे, संतोष केदार, दुर्गेश पाटील, घनश्याम कुंभलवार यांनी तसेच रामनगर पोलीस स्टाफचे अमोल वाघमोडे, पोलीस अंमलदार सहाय्यक फौजदार राजेश भुरे, पोलीस हवालदार सुनील सिंह चौहान, सरोज घरडे, पोलीस शिपाई कपिल नागपुरे, पोलीस शिपाई श्याम पुंडे यांनी कारवाई केली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरेत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.